आपल्याला आठवत असेल आपल्याला आठवत असेल गेले दोन वर्ष रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात घोटाळा झालेला आहे. कदाचित मुंबईमध्ये मी एकमेव आमदार असेन दोन वर्ष बोलत असताना. आता पावसाळा तोंडावर आल्यानंतर आणि लोक प्रश्न विचारायला लागल्यानंतर आपण पाहतोय वांद्रा असेल, दहिसर असेल, बोरिवली असेल, अनेक ठिकाणी म्हणजे चेंबूरला असतं, त्या दिवशी मी गेलेलो, दोन बाजूच्या गल्ल्या खोदून ठेवलेल्या. संपूर्ण मुंबईत हा त्रास होऊ लागल्यानंतर मी जे दोन वर्ष भाकीत करत होतो की मुंबईचे हाल होणार आहेत एशन्शीमुळे, मुंबईचे हाल होणार आहेत एशन्शीच्या भ्रष्टाचारामुळे, निर्लज्जपणामुळे, ते आज व्हायला लागलेत आणि माझ्यासोबत सगळेच आमदार बोलायला लागलेत, मग ते सत्ताधारी पक्षाचे असो किंवा विरोधी पक्षाचे असो. आता मध्यंतरीच्या काळात परत एशन्शीनी थोडं नाटक केलं, सगळीकडे जाऊन एक प्रयत्न केला की रस्त्याची पाहणी करू, मग परत कुठे काय पेनल्टी लावू. पण आपण परिस्थिती पाहतात, आज ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत, मी कुठच्याही बी एम सीच्या अधिकाऱ्यांना दोष देणार नाही, कारण हा पूर्णपणे दोष एजन्सीचा आहे आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मित्राचा आहे. आज जिथे आपण उभे आहोत हा खरं तर नवीनच कॉन्क्रीटचा झालेला रस्ता आहे. आता तुम्ही पाहणी करताना पाहिलं होतं, सकाळी जे लेईंग झालेलं आहे कॉन्क्रीटचं ते देखील पाहताय, त्याच्या खालती ना खोदलेलं आहे ना खडी आहे ना काय, इलेक्ट्रिकल लाईन असतील, गॅसची लाईन असतील, युटिलिटीसाठी कुठेही जागा न सोडता त्याच्यावर कॉन्क्रीट पोर केलेलं आहे, ओतलेलं आहे आणि त्याच्यानंतर वरतून थोडं लेवलिंग करण्याचा प्रयत्न झाला आहे. घाईघाईत आज सकाळी केलं कारण आपण येणार म्हणून. पण जिथे आपण उभे आहोत अक्षरशः चंद्रावर उभे आहोत असं वाटायला लागलेलं आहे, कारण हा रस्ता मला वाटतं जवळपास पंधरा दिवसापूर्वी नाही झाला असेल, पण बरोबर ना, आणि पुढचं थोडं त्याच्या आधी, पण गोणीची ते अजूनही तसंच आहे, खड्डे पडलेले आहेत, कॉन्क्रीट वरतून चिप व्हायला लागलेलं आहे. आणि वारंवार ह्याची तक्रार करून देखील मुंबई महानगरपालिका कोळीवाड्याकडे लक्ष देत नाही आणि असेच रस्ते संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत. हेमांगीताई आहेत, बाबू कोळीजी आहेत, आम्ही सगळेच इथे फिरत असताना एकच जाणवतं की रस्त्याचा भ्रष्टाचार एजन्सीनी केलेला हा खरा आहे आणि हा डोळा देखत आहे. हे पैसे कोणाच्या खिशात गेले, कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात गेले, कदाचित हे सगळं दाखवल्यानंतर पुन्हा एकदा महापालिकेकडून अधिकाऱ्यांवर कारवाई होईल, पण एजन्सीवर कारवाई कधी होणार, ईओडब्ल्यूची चौकशी कधी लागणार, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कधी बेड्या ठोकणार, ह्याचं उत्तर आता मुख्यमंत्र्यांनी द्यावं आम्हाला.
आदित्यजी,
मनोमिलनाची चर्चा आहे.
त्यांचा एक मिनिट होईल.
ज्या रस्त्यावर चालू होत आपण चाललो त्याच्यावरच चालू आहे, आपण रस्ता बदलू नको.
मनसेकडनं तुम्हाला एक अ, निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत तर प्रति सभागृह अ,
बघा, ऐका, मला वाटतं महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आज रस्त्याचं जे आहे ते आहे. मला वाटतं दोन पक्षप्रमुख जे बोलतात ते आपल्या समोरच बोलतात.
काँक्रिटीकरणाचा जर आपण मुद्दा काढला तर मग यंदा महापालिकेकडून असं सांगण्यात आलं आहे की काँक्रिटीकरणामुळे जे रस्ते खड्डे बुजवण्याचं काम आहे त्याचा खर्च देखील कमी येऊ शकतो काही प्रमाणामध्ये.
मुख्य गोष्ट हीच आहे की कॉन्क्रिटीकरणचं काही प्रिन्सिपल्स असतात. अ, मोठ्या रस्त्यांना कॉन्क्रिटीकरण केलं जातं जिथे आपल्या आपल्या मुंबईसारख्या रस्त्यांच्या खालती साधारणपणे बेचाळीस ते त्रेचाळीस युटिलिटीज असतात, त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेट करून तुम्ही कॉन्क्रिटीकरण करता. असे जे छोटे रस्ते असतात, अरुंद रस्ते असतात, त्याच्यावर कुठेही कॉन्क्रिटीकरण न करता ॲस्फॉल्ट मॅस्टिकच केलं जातं. आणि काही काही ठिकाणी जसं ग्रामीण भागी असेल जिथे युटिलिटी रस्त्याखालती नाही आहे तिथे व्हाईट टॉपिंग केलं जातं.
पण हे एक हावरटपणा आपण बघत होतो गेले दोन वर्ष यशस्वी सरकारमध्ये, ज्यांनी पैसे काढ-, काढण्यासाठी आणि पैसे खाण्यासाठी स्वतःचं दुकान चालवण्यासाठी या कॉन्ट्रॅक्टरचं दुकान चालू केलेलं आहे.
काँक्रिटीकरणासंदर्भात अधिवेशन चालू असताना बैठक देखील झालेली होती, मात्र त्याचा पुढे काहीच नाही.
त्याच्यात किती वेळ आले होते बैठकीत? मला वाटतं सगळ्यांनी, मग पालकमंत्री मुंबई उपनगराचे ते पण स्वतःच्या रस्त्यांबद्दल बोलतायत, म्हणजे स्वतःकडे अधिकार असताना कशावर बोलत होते, काय बोलत होते मला माहित नाही, पण मी त्यांच्यावर बोलत नाही, त्यांना मदतीची गरज आहे, सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे.
पण खरंच कॉन्क्रिटीकरण
पण तुम्ही एक बघा, बांद्रा वेस्ट असेल, मुंबई उपनगर पूर्णपणे बघा, मुंबई शहरातला कॉन्ट्रॅक्टर पळून गेला होता, पण उपनगर जसं खोदून ठेवलेलं आहे आणि खोदून झाल्यानंतर जिथे काम झालंय, काय दर्जाचं काम झालंय हे आपण स्वतः जाऊन पहा.
खरंच असं वाटतंय कॉन्क्रिटीकरणामुळे यंदा मुंबईकरांना खड्ड्यांचा त्रास होणार नाही किंवा खर्च कमी होईल?
कॉन्क्रीटच उडायला लागलंय, कॉन्क्रीटमध्ये आत्ताच तुम्ही फक्त भेगा पडतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी आज मुंबई महानगरपालिका आयुक्तांना सांगेन आपल्याच माध्यमातून, पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका असतात त्या बैठका घ्यायला सुरू करा आणि त्याच्यात हे कॉन्क्रिटीकरण जिथे जिथे असं झालेलं आहे तिथे ड्रेन्स असतील, चेंबर्स असतील, तिथे जाऊन ते कॉन्क्रीट अडकलं असेल तर त्याच्यावर आत्ताच लक्ष द्या. हे गोष्टी आम्ही आधी करायचो, तुम्ही आत्तापासून सुरू करा.
पावसाळा सुरू व्हायला
आदित्यजी, ह्याला जोडून पावसाळा नजीकच आहे आणि असं असतानाही नालेसफाईची जी कामं आहेत ती संथ गतीने आहेत, पन्नास टक्के ही कामं झालेली नाहीत, तर यंदाही मुंबईची तुंबई होता होणार असेल शक्यता आहे.
कामं झालेली नाही आहेत, अजूनही अनेक ठिकाणी सुरू नाही आहेत. बघा तुम्ही पहा एक गोष्ट, पोईसर नदीचाच फोटो आलेला आहे, काय हालत आहे आज. मिठी नदी मी पाहत होतो, अक्षरशः बेकार हालत आहे. अनेक ठिकाणी जे डिसिल्टिंग व्हायला पाहिजे, गाळ काढायला पाहिजे, तो काढला गेला नाहीये. रस्त्याच्या बाजूला गटारातला गाळ असंच ठेवलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना कुठच्या पावसाळ्याची तयारी महानगरपालिका आणि एशनशी गट आणि भाजप करत आहे? थोडं तरी निवडणुका सोडून आणि पक्ष फोडण्या सोडून कामावर जर लक्ष दिलं आणि ज्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलं त्याच्यावर लक्ष दिलं तर खूप मदत होईल मुंबईची.
आदित्यजी, raj thackeray यांनी जी साद घातलेली आहे त्याला प्रतिसाद देखील uddhav thackeray यांनी दिलेला आहे.
महाराष्ट्रातल्या
तुमचं काय मत आहे की?
सात प्रतिसादला आम्ही वाद नाही, एवढंच सांगतो. तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो, मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे, त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार नाही.
एकनाथ शिंदे मात्र संतापले, ठाकरे बंधू एकत्र येतील या प्रश्नावर.
तर अनेक ठिकाणी बॅनर देखील लागलेले आहेत, बॅनर पण लावले असते मुंबई ठाण्यामध्ये.
बॅनरबाजी पाहायला मिळते खरं तर याला जोडून.
एकनाथ शिंदे मात्र संतापले.
हा, त्याची प्रतिक्रिया.
मला वाटतं गावाचं त्यांचं काही जास्ती दिवस वाढवून घेतले त्यांनी वाटतं. आता तापमान वाढले पण चंद्र कुठे काय बघून दोन दिवस अजून गावात काढतात ते.
महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई आहे, तशीच पाणी टंचाई मुंबई शहरात देखील जाणवते आहे. अनेक ठिकाणी पाणी जे आहे कमी प्रमाणात येतं.
बघा, हेच मला वाटतं आपण खूप एक महत्त्वाच्या विषयाला हात घातलेला आहे उदयजी, कारण गारगाई धरण त्याच्या विरुद्ध आम्ही डिसॅल करत होतो. गारगाई धरण आमच्याही वचननाम्यात होतं, पण धरण आणि विहीर मला वाटतं कुठे ना कुठेतरी तुम्ही त्याची एक आता तुलना करू शकाल. विहिरीत पाणी का नाहीये? कारण पाऊस पडला नाही आणि हे सगळं पावसावर आपण अवलंबून राहतो. गारगाई धरण किंवा कुठचंही धरण बांधत असताना तुम्ही एक बघायला पाहिजे, मुंबईसारखं शहर आपलं आपण सांभाळतो. या मुंबई शहरामध्ये जवळपास साडेचारशे मिलियन लिटर्स प्रतिदिन एवढी आत्ता शॉर्टफॉल आहे. हे भरून काढण्यासाठी डिसेलचा प्लांट हा दिवसाला उपयोगी पडेल. धरण जर बांधलं तर तुमचं पावसावर अवलंबून आहे ती राहतेच. किती दिवस आपण पावसावर अवलंबून राहणार? ह्याच्यावर पावसावर अवलंबून न राहता मला वाटतं कुठे ना कुठेतरी डिसालकडे गेलं तर थोडा फरक पडू शकतो. पण आज आपण पाहतोय पाणी टंचाई, विहिरी सुकायला लागलेल्या आहेत, धरणं सुकायला लागली आहेत. मुंबईचं देखील पाणी आपण पाहतोय, मध्ये पाण्याचा स्ट्राईक झाला टँकरवाल्यांचा आणि पाणी देखील दूषित येत आहे, दाब कमी आहे, हे सगळं दिसायला लागलं.
आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितली, मुंबईत जी पाणी टंचाई निर्माण झालेली आहे ती आदित्य ठाकरे यांच्यामुळे झालेली आहे. कारगाई
मी अनेक दिवस सांगत आलेलो आहे त्यांना सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे, त्याचं आता माझं मत ठाम व्हायला लागलेलं आहे. अजून
आदित्यजी,
जो का खाऱ्या पाण्यापासून प- गोडं पाणी करण्याचा जो प्रकल्प होता त्यासाठी तुम्ही आग्रही होता, तो जर झाला असता तर
आमच्या सरकारच्या वेळी आम्ही सुरू केलेलं काम एशन्शीनी बंद पाडलं निर्लज्जपणे. जर ते झालं असतं तर मुंबईचे हाल झाले नसते. दोन हजार पंचवीसच्या शेवटापर्यंत पाणी सुरू झालं असतं तिथून.
आज बैठक घेत आहे तुम्ही तुमच्या आमदार खासदारांची, मुंबईचे अनेक प्रश्न आहेत, तर काय या
आपल्याला आठवत असेल मागच्या बैठकीनंतर आम्ही अनेक जसं मोर्चे काढले, वॉर्ड ऑफिसर मोर्चे काढले आणि तिथे देखील पोलिसांची बहुसंख्य फौज फौज आमच्यावर सोडली गेली सरकारकडून. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये गुन्हे वाढत चाललेले आहेत पण पोलिसांचे हात त्याच्यावर बांधलेले आहेत आणि राजकीय हेतूनी पोलिसांचा वापर होतोय. माझं तर ठाम मत आहे की मुख्यमंत्री महोदयांनी अठ्ठेचाळीस तास पोलिसांना द्यावे, पोलीस सगळं काही नीट करून दाखवतील, पण नुसतं राजकीय हेतूनी पोलिसांना वापरू नये.
मे पावसाळ्याला सुरुवात होते, एक दीड महिना अवधी आहे, मात्र अजूनही नाले सफाई जी आहे ती पूर्ण झाली, सुरुवात
हिंदी में आप सड़क
ते झालं ना, नाले सफाई काय त्यांनी तिजोरी सफाई सुरू केली आहे एशन्शीनी.
झाली.
सड़क को लेकर आप मैदान में आए हैं और आप कह रहे हैं बड़ा भ्रष्टाचार है, कैसे?
जी, दो सालों से मैं यही कहता आया हूं कि सड़क की जो काम है, कंक्रीटीकरण के जो काम है, उनमें बहुत सारा भ्रष्टाचार हुआ है. आपको याद भी होगा पंद्रह जनवरी दो हज़ार तेईस में मैंने पत्रकार परिषद के माध्यम से ही प्रधानमंत्री महोदय को विनती की थी कि आप इन कामों को इन कामों का भूमि पूजन ना कीजिए, क्योंकि आपके हाथों से भ्रष्टाचारों का काम का भूमि पूजन होना ये गलत होगा. आ, लेकिन यही बात है कि जो दो साल से मैं कहता आया हूँ, आज सत्य परिस्थिति दिखने लगी है. पूरे मुंबई उपनगर में हर कहीं रास्ता आप देखे हो तो रास्ता दिखता ही नहीं है, हर जगह कोई पॉटहोल हो या कहीं खुद के रख, खोद के रखा है. यही बात है कि ये सारे जो काम हुए हैं, आज क्वालिटी देखो, जिस रास्ते पे हम खड़े हैं, चार दिन पहले रास्ता ले हुआ है, कैसे चांद पे खड़े ऐसे लग रहा है. तो ये बात जो है, यही मैं मुंबईकरों के लिए कहना चाहता हूं कि आज जो लूट हुई है वो पिछले दो सालों में, ढाई सालों में भाजपा ने और एजेंसी ने की है.
आप लूट की बात कर रहे हैं, एक और लूट की बात आपने करी थी, बड़ी प्रमुखता से उठाई थी, वो वोटों की लूट लूट की. राहुल गांधी ने अमेरिका जाकर इसका जिक्र किया है और अब इस बात को लेकर बात हो रही है कि अमेरिका जाकर देश की छवि खराब की.
देखिए, ये बात तो प्रधानमंत्री महोदय कितने बार देश की छवि बाहर कांग्रेस के बारे में या सर देश के बारे में बोल के आए. ये अब शेल में रहना बंद करना चाहिए. ट्विटर पे हम जब डालते हैं या कोई भी आपकी मीडियम पे आता है, देश भर में तो सारे लोग देखते हैं, दुनिया भर में देखते हैं. और यही बात रही कि अगर कोई एंटी डेमोक्रेटिक फोर्स जैसे चुनाव आयोग है, देश में क्या दुनिया में उनकी बदनामी उन्हीं की वजह से हो रही है. तो हम जब सत्य बोलते हैं तो कौन सी बदनामी होती है? दुनिया को भी पता है कि चुनाव आयोग जो है वो सबसे भ्रष्ट और भाजपा के कार्यालय से चलने वाला आयोग है.
राहुल गांधी ने महाराष्ट्र के बारे में बात कही कि महाराष्ट्र में चुनाव में
बीजेपी अपने ट्विटर
तो हुई अफरा तफरी तो हुई थी महाराष्ट्र में.
आपने रास्तों का मुद्दा उठाया, वहीं दूसरी तरफ ग्रामीण इलाकों में पानी की समस्या बहुत ज्यादा है.
ग्रामीण इलाकों में है, महाराष्ट्र में हर जगह आप देखिए, छत्रपति संभाजीनगर में हमारे हर एक वार्ड में मोर्चे शुरू हुए, आ, फिर आप थाने देखिए, नासिक देखिए, मुंबई देखिए, पूना देखिए. लेकिन कहीं ना कहीं ये देखता हूँ मैं कि जो सरकार बनी हुई है चुनाव आयोग के आशीर्वाद से, आ, सरकार को जनता के बारे में कुछ नहीं लगता है. हम जब मोर्चे निकाल रहे थे तो पुलिस को हम पे लाठीचार्ज करने छोड़ा था, हमारे पीछे छोड़ा था, नोटिस आए. लेकिन एक तरफ आप देख रहे हो महिलाओं पे अत्याचार हो, किसानों की आत्महत्या हो, पानी की तकलीफें हो, ये सारी बढ़ती जा रही है, सरकार नजरअंदाज कर रही है.
आप सड़कों की बात कर रहे हैं, भ्रष्टाचार की बात कर रहे हैं, पानी की समस्या की बात कर रहे हैं, लेकिन बीजेपी का ट्विटर हैंडल अभी कल रात को शायद आपने देखा हो, नहीं देखा हो, उसमें यूसीसी की बात हो रही है, बोल रहे हैं यूसीसी अपलोडिंग.
बिल्कुल यही तो उनकी बात है ना. एक बात आप रोटी कपड़ा मकान की कीजिए, वो किसी और की करते हैं क्योंकि आपका लक्ष्य विचलित करना चाहते हैं.
उद्धव जी और raj thackeray जी साथ में आने की बात सुन के जो डीसीएम है वो थोड़े से चिढ़ गए, किस तरह से?
डीसीएम वन है कि डीसीएम टू है वो पहले जाने, फिर बात करते हैं उन पे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.